राजवैद्य प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. पाचव्या दिवशी माधव शुद्धीवर येत आहे असे वाटले. तो खूप कणत होता. तारकेने त्याला काका म्हणून हाक मारली. त्याने ओ दिली. त्याचे उत्तर ऐकून तारकेचे डोळे आनंदाने पाणावले. आजी आजी म्हणत ती आत आनंदाने धावत गेली. राजवैद्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची छटा उमटली. मुकुलिकेला तसेच ययातीला सुद्धा खूप आनंद झाला. तो माधवच्या बाजूला जाऊन बसला आणि मला ओळखलेस का असे त्याने विचारले. माधव कणत पुटपुटला, महाराणी, महाराजांची तशी आज्ञा आहे. आजच अगदी पहिल्यांदा असे पूर्ण वाक्य तो बोलला होता. 8 दिवस झाले तरी माधवच्या दुखण्याला उतार पडण्याची चिन्हे दिसत नव्हती. पण 9व्या दिवशी अचानक त्याचा जीव जाईल याची मात्र कोणालाच, अगदी राजवैद्यांना सुद्धा कल्पना नव्हती. त्या दिवशी माधवला अचानक खूप घाम येऊ लागला. आज ताप उतरेल अशी आशा निर्माण झाली. त्याने शुद्धीवर आल्यावर ती कुठे आहे असे विचारले. तो शर्मिष्ठेविषयी विचारत असेल असे ययातीला वाटले, त्यामुळे तो गप्प बसला. पण माधवच्या आईला त्याच्या प्रश्नाचा रोख नीट कळला. तिने त्याच्या होणाऱ्या वधूला बोलावले. ययातीने तिला आतापर्यंत कधीच पाहिले नव्हते. 17-18 वर्षांची तारुण्यात नुकतीच पदार्पण केलेली तरुणी माधवच्या अंथरुणापाशी येऊन उभी राहिली. त्या स्थितीत सुद्धा तिच्या रूपाने ययातीचे मन वेधून घेतले. माधव खूप भाग्यवान आहे असे त्याच्या मनात आले. माधवने तिला त्याच्याजवळ बसवले. त्याने राजवैद्यांना तो कधी बरा होईल असे विचारले. राजवैद्य म्हणाले की थोडे दिवस लागतील, पण तो नक्कीच बरा होईल. मग माधव महाराजांकडे वळून म्हणाला की त्याला इतक्यात मरायचे नाहीये. तो मेला तर तारकेला कोण सांभाळेल आणि या माधवीला सुद्धा मी फसवल्यासारखे होईल. आम्ही दोघांनी पाहिलेली सगळी स्वप्न खरी होईपर्यंत मला जगायला पाहिजे. असे म्हणून माधव महाराजांना वचन मागू लागला की काहीही करून ते त्याला जगवतील. माधव वातात असे बडबडत आहे असे ययातीला वाटले. त्याच्या समाधानासाठी त्याने माधवचा हात हातात घेऊन त्याला वचन दिले की काहीही करून ते त्याला जगवतील. त्याच वेळी राजवैद्यांनी ययातीकडे मोठ्या विचित्र आणि खिन्न दृष्टीने पाहिले. लगेच त्यांच्या बटव्यातून त्यांनी कसली तरी मात्रा काढली आणि मुकुलिकेला ती उगाळून आणायला खुणावले. मुकुलिकेने मात्रा उगाळून आणल्यावर राजवैद्य त्याला ती चाटवू लागले. पण माधवने त्यांचा हात एकदम झिडकारून लावला. मग राजवैद्यांनी त्याच्या होणाऱ्या वधूला ती मात्रा चाटवण्यासाठी खुणावले. तिने तिचा हात त्याच्या तोंडाजवळ नेला तसा तो त्याने घट्ट धरला व म्हणाला, हे बघ, आपलं लग्न लागलं हो ना? 2-3 घटका तो असाच बडबडला आणि मग एकदम स्तब्ध झाला. आता त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. त्याचे हातपाय गार पडू लागले. त्याला श्वास लागला.
राजवैद्य सारखे धडपडत होते. त्याला काहीतरी चाटवण्याचा प्रयत्न करत होते, पण कशाचाही उपयोग होत नव्हता. त्याचा जीव गेला होता. माधवची चिता पेटली. त्याचे शरीर हळूहळू भस्मसात होऊ लागले. ययाती ते बघत एखाद्या दगडाप्रमाणे स्तब्ध उभा राहिला होता. मी तुला जगवीन असे वचन त्याने माधवला दिले होते, पण हस्तिनापूरचा सम्राट असून सुद्धा त्याला ते वचन पाळता आले नव्हते. ययातीच्या मनात विचार येऊ लागले की मृत्यू हे जीवनातले केवढे भयंकर रहस्य आहे. मी ययाती, मी हस्तिनापूरचा सम्राट, मी कोण आहे? एक क्षुद्र मानव, या विश्वाच्या विशाल वृक्षावरचे एक चिमणे पान, जे केव्हा गळून पडेल याचा नेम नाही. असे सगळे विचार त्याच्या मनात येऊ लागले. माधवचा शेवटचा निरोप घेऊन ययाती परतला. त्या रात्री देवयानीने त्याच्याजवळ यावे, बसावे, माधवच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त करावी. तिच्या मांडीवर डोके ठेवून त्याने माधवच्या गुणांचे तिच्यापाशी वर्णन करावे आणि तिच्या डोळ्यातले अश्रू त्याच्या अश्रूत मिसळले म्हणजे मग तिच्या बाहुपाशात झोपी जावे. एखादे घाबरलेले मूल आईच्या कुशीत निर्धास्तपणे झोपते तसेच शांतपणे झोपेच्या अधीन व्हावे असे ययातीला फार वाटत होते. पण माधव गेला म्हणून ऐकले, फार वाईट झाले. या शब्दांपलीकडे देवयानीने एकही शब्द उच्चारला नाही. त्याला जेवावेसे वाटत नाहीये असे ययातीने सांगितले तेव्हा दोन घास तरी खा असा आग्रह सुद्धा तिने केला नाही. एवढेच नाही तर तो त्याच्या महालात जाऊन तळमळत पडल्यावर ती तिकडे फिरकली सुद्धा नाही. ययाती उदास मनाने बाहेरच्या काळोखाकडे पाहत उभा होता. त्याला काळोखात राजमार्गावर एक रथ दिसू लागला. तो रथ वेगाने तो उभा होता त्या दिशेनेच येत होता. तो रथ अगदी जवळ येऊन खिडकीपाशी जिथे ययाती उभा होता तिथे थांबला. पाहता पाहता त्या रथातल्या सारथ्याचा हात लांब झाला. खिडकीपर्यंत येऊन पोहोचला आणि एखाद्या फुलझाडावरचे फूल खुडावे तसे त्याने ययातीला अलगद उचलले आणि त्याच्या रथात नेऊन ठेवले. रथ चालू लागला. हस्तिनापुरातली एक एक ओळखीची जागा मागे पडू लागली. देवालय, नृत्यशाळा, माधवचे घर, क्रीडांगण, हळूहळू अशोकवन सुद्धा मागे पडले. ययातीने सारथ्याला विचारले की रथ कुठे चाललाय? सारथ्याने सांगितले त्याला माहित नाही. ययातीने विचारले, आपण कधी परतणार? सारथी उत्तरला, मला माहित नाही. मग ययातीने चिडून त्याला विचारले, मग तुला काय माहित आहे? सारथी म्हणाला, फक्त दोन नावे, पहिलं महाराजांचं आणि दुसरं माझं. तुझं नाव काय? असे ययातीने विचारल्यावर मृत्यू असे उत्तर त्या सारथ्याने दिले. त्या खिडकीच्या गजांना दोन्ही हातांनी ययातीने घट्ट धरले. तरी सुद्धा भीतीने थरथर कापणारे त्याचे शरीर खाली कोसळून पडते की काय असे त्याला वाटू लागले. मोठ्या कष्टाने तो मंचकावर येऊन बसला, पण त्याची छाती धडधडत होती, पाय थरथरत होते, मन क्षणभर सुद्धा स्थिर होत नव्हते. ययातीने पुन्हा पुन्हा मद्य घेतले, भरपूर मद्य घेतले. थोड्या वेळाने त्याला बरे वाटू लागले. हळूहळू गुंगी आली, पण त्या गुंगीत सुद्धा त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्या स्वप्नात त्याच्या समोर एक चिता जळत होती. त्या जळत्या चितेत त्याच्या एक एक अवयवाची राख होत होती. हे दृश्य पाहता पाहता त्याची गुंगी पार उडाली. तो मंचकावर उठून बसला. त्याची छाती धाडधाड उडू लागली. जन्म मृत्यूची भीती त्याच्या हृदयावर घावामागून घाव घालत होती. त्याला मद्याशिवाय दुसरा आधार सापडत नव्हता. कितीतरी वर्षात इतके मद्य त्याने घेतले नव्हते. हळूहळू मद्याची धुंदी त्याला चढली. तो उन्माद दुसऱ्या उन्मादाची त्याला आठवण करून देऊ लागला. शर्मिष्ठा, देवयानी यांच्या कमनीय आकृती त्याच्या वासना चेतवू लागल्या, डोळ्यांपुढे तरळू लागल्या. ययातीने डोळे उघडून पाहिले तर महालात तो एकटाच होता. मृत्यू त्याच्या अवतीभोवती अदृश्य स्वरूपात फिरत असेल. ही त्याच्या आयुष्यातली शेवटची रात्र असेल असे त्याला वाटू लागले. या शेवटच्या रात्रीचा आनंद लुटावा, पुरेपूर उपभोग घ्यावा असे त्याला वाटले. त्याचे पाय लटपटत होते तरी तो उठला आणि महालाचे दार खाडकन उघडून चालू लागला. देवयानीच्या दारातली दासी धावतच आत गेली. महाराणींचा निरोप आल्यानंतरच ययातीने आत जाणे योग्य होते. त्याच्या मनाला हे कळत होते, पण त्याचे शरीर धीर धरायला तयार नव्हते. मद्याच्या अतिरेकामुळे त्याचा पावलोपावली तोल जात होता. तरी तो देवयानीच्या महालात गेला. त्या रात्री तिथे काय घडले हे त्याला नीट आठवत नव्हते. त्याला फक्त एकच गोष्ट आठवते, ती म्हणजे त्याला देवयानी हवी होती. क्षणाचाही विलंब न लावता तिने त्याला मिठी मारायला हवी होती. तिने तिचे सर्व सौंदर्य त्याच्या सेवेला सादर करायला हवे होते. पण त्याने मद्य घेतलेले आहे हे तिच्या लक्षात येताच ती बेभान झाली, चिडली, संतापली. ययाती सुद्धा चिडला, रागवला. शब्दाने शब्द वाढत गेला. मध्येच ययातीने शर्मिष्ठेचे नाव घेतले व भांडण अधिकच वाढले. शुक्राचार्यांच्या रागाच्या आणि त्यांच्या भयंकर शापाच्या गोष्टी देवयानी बोलू लागली. शेवटी देवयानीने ययातीला एक शपथ घ्यायला लावली की ययाती तिला कधीही स्पर्श करणार नाही. असहाय्य अशा ययातीला ती शपथ घेणे भाग पडले. पराभूत आणि अतृप्त स्थितीत तो देवयानीच्या महालाबाहेर पडला. ज्या राजवाड्यात स्वतःच्या पत्नीला स्पर्श सुद्धा करण्याचा अधिकार राहिला नव्हता, तिथे आता क्षणभर सुद्धा थांबण्यात अर्थ नाही. आता या महालात पाऊल टाकायचे नाही. अशोकवनातच कायमचे राहायचे. या देवयानीचे पुन्हा तोंड सुद्धा पाहायचे नाही. अशोकवनात शर्मिष्ठेच्या आठवणीत दिवस कंठायचे असे ठरवून ययाती अशोकवनात जाण्यासाठी रथात बसला.
पण मध्येच त्याला वाटले अशोकवनात जाऊन रात्रभर तळमळत पडण्यापेक्षा मुकुलिकेच्या गुरु महाराजांना भेटावे, मनशांतीचा काही मार्ग ते दाखवतात का ते पाहावे. त्याने सारथ्याला मठाकडे रथ न्यायला सांगितले. अपरात्री ययातीला मठाच्या दारात पाहून मुकुलिका क्षणभर दचकली, पण पुढच्या क्षणी तिने त्याला गुरु महाराजांकडे नेले. गुरु महाराज मोठे राजयोगी दिसत होते. त्यांना आपण पूर्वी कुठेतरी पाहिले आहे असे ययातीला वाटले, पण त्याला काहीच आठवत नव्हते. ययातीने त्याचे दुःख गुरु महाराजांना सांगितले. तो या पवित्र स्थळी मद्य पिऊन आला म्हणून त्याने त्यांची माफी सुद्धा मागितली. यावर हसून गुरु महाराज म्हणाले की महाराज, मनशांतीचा अर्धा मार्ग आपण आधी शोधून काढला आहे. ययातीला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. पुढे गुरु महाराज म्हणाले की हा मृत्यूलोक आहे. अनेक दुःखांनी माणसाचं इथलं जीवन भरलेले आहे. या दुःखाचा विसर पडण्यासाठी फक्त दोन दिव्य औषधी या मृत्यूलोकात आहेत आणि त्या म्हणजे मदिरा व मदिराक्षी. हे ऐकून ययाती स्तब्ध झाला. तो स्वप्नात आहे की काय हेच त्याला कळत नव्हते. गुरु महाराज म्हणाले की महाराज, आपल्याला मनशांती हवी आहे ना? ती देणाऱ्या अनेक देवता त्यांना वश आहेत. त्यातल्या हव्या त्या देवीची आपण आराधना करा. असे म्हणून गुरु महाराज उठले आणि चालू लागले. मंत्रमुग्ध होऊन ययाती सुद्धा त्यांच्या मागून चालू लागला.